मक्का पिकाला 2400 रुपये हमीभाव मिळालाच पाहिजे, शेतमालाला हमीभाव द्या, अशा मागण्या घेऊन परतवाडा शासकीय विश्रामगृह ते अचलपूर उपविभागीय कार्यालयापर्यंत 23 ऑक्टोबर रोजी भव्य पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत मेळघाट व अचलपूर परिसरातील शेतकऱ्यांचा मोठा सहभाग दिसून आला. यासोबतच मेळघाट, अचलपूर व परिसरातील आदिवासी व अन्य समाज बांधव, शेतकरी, युवक, महिला आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा सहभाग घेतला. सध्या बाजार समित्यामध्ये मक्का 1100 ते 1200 रुपये प्रति क्विंटल विकला जात आहे. शासनाने जाहीर केलेला MSP 2400 प्रति क्विंटल दर प्रत्यक्षात मिळत नाहीत. मशीनद्वारे ओलसरपणा तपासणी न करता व्यापारी मनमानी करत आहेत आणि प्रशासन या अन्यायाकडे दुर्लक्ष करीत आहेत, असा संताप सुद्धा यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केला.